मागे मागे.
मितेश मितेश धुळे यांची युवा सेना शहर अधिकारी अध्यक्ष म्हणजेच प्रमुख म्हणून आपण नियुक्ती करत आहोत. त्यांच्या नियुक्तीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर सचिनजी घोरपडे यांचाही इथे प्रवेश झालेला आहे, त्यांचीही आपण पदाधिकारी म्हणून नियुक्ती करत आहोत. शिवसेना विभाग प्रमुख अशी त्यांच्याकडे जबाबदारी असणार आहे. त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. तसेच अनेक युवा कार्यकर्ते प्रवेश करीत असून मी त्यांची नावं घेत आहे. कृपया त्यांनी स्टेजवर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. विशाल निकाळे, रोहन गायकर, सागर गीते, मदन भांडे या सगळ्यांनी या जरा. विशाल निकाळे, रोहन गायकर, सागर गीते, मदन भांडे, विठ्ठल भोईर, हे या ना. ज्यांचे ज्यांचे नावं घेणार आहे कृपया सगळ्यांनी या या लगेच या. विशाल निकाळे, रोहन गायकर, सागर गीते, मदन भांडे, विठ्ठल भोईर, मंगेश भांडे, प्रदीप भांडे, अजय डांगरे, निलेश भांडे, अतुल जामगरे, रोहित गायकर, विघ्नेश गीते, ओंकार घोरपडे, चेतन जामघरे, गोविंद घोरपडे, राज घोरपडे, समीर राऊत, विकास भांडे, ओंकार घोरपडे, लतीश घोरपडे, प्रतीक सुपे, तुषार घोरपडे, अक्षय भांडे, मनोज गीते, सोलोमन, अजय घोरपडे, ऋषिकेश चौगुले, गिरीश भोईर, हर्षद धुळे, महेश मेटकर, आदेश धुळे, संदेश मसने, युवराज धुळे, भालचंद्र धुळे, समीर धुळे, तेजस जाधव, योगराज, अजय भोईर, मंगेश धुळे, महेंद्र धुळे, अमोल धुळे. आपणा सर्वांचं शिवसेनेमध्ये हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सर्व प्रवेश केलेल्या पदाधिकारी प्रसिद्ध धुळे,
विकी मस्ते आणि संतोष बनसोडे, योगेश म्हात्रे, शरद भांडे, शरद भांडे या या, या.
इकडे उभा राहा, उभा राहा.
प्रसिद्ध धुळे, तुषार धुळे, तुषार धुळे, तुषार धुळे यांचेही शिवसेना परिवारात हार्दिक स्वागत. सर्व सर्व नवनियुक्त पदाधिकारी आणि कार्य शिवसैनिक कृपया सर्वांचा एक एकत्र फोटो घेऊया. गिरीश भोईर, महेंद्र धुळे, महेंद्र धुळे, अमोल धुळे, अमोल धुळे, महेंद्र धुळे, महेश धुळे, मॅडी उर्फ मॅडी.
पॅडी पॅडी त्यालाच बोलवत होता का रे? ओय.
सर्व मान्यवरांना मी स्थानापन्न होण्याची विनंती करतो.
आधी तर धडा मागे घे.
स्पेशल एंट्री होतीये.
थांब ना बाबा.
सर्व पदाधिकारी मान्यवरांना मी विनंती करतो, कृपया स्थानापन्न व्हायचंय, कृपया बसून घ्यायचंय. कृपया सर्व शिवसैनिकांनी स्टेज मोकळा करायचंय. कृपया स्टेज स्टेज खाली करून घ्यावा.
इधर आप नीचे इधर और माओ पाठीमागे मोबाईल जरा.
कृपया सर्व मान्यवरांनी बसून घ्या. सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कृपया बसून घ्यायचे. पुढील कार्यक्रमास सुरुवात होते. सन्माननीय सन्माननीय गटनेते श्रीधरजी पाटील आपला संबोधित करतील. धन्यवाद.
कुळगाव बदलापूर सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पूर्वसंध्येला कुळगाव बदलापूर शहरातील विविध पक्षातील अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते मंडळी, नगरसेवक, प्रमुख जे व्यक्ती आहेत ते सर्वजण शिवसेनेत प्रवेश घेत आहेत. तुम्ही बघताय की रोज वेगवेगळ्या स्तरावरील पदाधिकाऱ्यांचा प्रवेश होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज भारतीय जनता पार्टीची आमच्या मित्र पक्षाचे तरुण नेतृत्व नितेशजी धुळे यांनी या ठिकाणी त्यांच्या शेकडो पदाधिकाऱ्यांसोबत कार्यकर्त्यांसोबत प्रवेश घेतलेला आहे. त्यांच्यासोबतच या बदलापूर शहरातील कात्रप भागावर ज्यांचं वर्चस्व आहे ते घोरपडे कुटुंबातील सचिनजी घोरपडे यांनी सुद्धा त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांच्या सोबत प्रवेश घेतलेला आहे. निश्चितपणे त्यांनी हा जो प्रवेश घेतलेला आहे तो आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कामाचा आवाका आणि या शिवसेनेचे या शहराचे शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांनी जे शहरात विकास कामं केली, शहराच्या सेवेसाठी ते अहोरात्र झटतात आहे, त्यांच्याकडे बघूनच हा प्रवेश झालेला आहे. मी या ठिकाणी मितेशजी धुळे यांना मनपूर्वक अभिनंदन करेन आणि शिवसेनेत स्वागत सुद्धा करेन. आणि आज त्यांचं विशेष अभिनंदन यासाठी, कारण या बदलापूर शहराच्या युवा सेनेचं शहर प्रमुखपद त्यांना आज या ठिकाणी मिळालेलं आहे. मी या ठिकाणी मितेशजींना आणि त्यांच्या सर्व सवंगड्यांना सांगू इच्छितो तर शिवसेना ही अशी संघटना ही दिलेला शब्द पाळते आणि या संघटनेमध्ये जर आपण जर बारकाईने अभ्यास केला तर आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जेवढे शिवसेनेचे मंत्री आहेत त्यांचा तुम्ही अभ्यास करा, त्यांचा बायोडाटा तपासा. कोण त्या ठिकाणी पूर्वी रिक्षा ड्रायव्हर होता, कोणाची पानाची टपरी होती, म्हणजे थोडक्यात ते कुठले प्रस्थापित नव्हते, कोणत्याही प्रकारचा त्यांना राजकीय पार्श्वभूमी नसताना केवळ शिवसेना या शब्दाच्या चार शब्दांमध्ये जी जादू आहे आणि त्या जादूच्या संघटनेत काम करताना त्यांनी केलेला परफॉर्मन्स, त्या परफॉर्मन्सच्या जोरावर त्यांना त्या ठिकाणी राज्याचं मंत्रिपदापर्यंत ही सगळी पोहोचलेली मंडळी आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, रोहनजी रोहनजीला या ठिकाणी जिल्ह्याचं प्रमुखपद मिळालेलं आहे. मी तुम्हाला खोटं बोलत नाही, शिवसेनेत खरोखर शब्द पाळला जातो. आज आम्ही पन्नाशी ओलांडलेले सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी बदलापूर शहरात नगरसेवक किंवा त्यांच्या भागात काम करत आहोत, परंतु तुमचं भविष्य, तुम्ही खूपच तरुण आहात. तुम्ही या ठिकाणी वामनदादांच्या सोबत आणि शिवसेना परिवारचे ज्येष्ठ नगरसेवक मुकुंदजी असो, बाळासाहेब कांबरे असो, या सर्वांच्या सोबत जेव्हा तुम्ही काम कराल तेव्हा तुम्हाला संघटनेची माहिती होईल, संघटनेमध्ये एक प्रकारची तुम्हाला प्रगल्भ व्हाल आणि भविष्यात रोहनजी आता जनगणना होणार आहे, डिलिमिटेशन होणार आहे. आता सर्वजण म्हणजे जरी मतदारसंघ सुद्धा वाढतील, विधानसभेचे असू दे किंवा महानगरपालिकेचे असू दे, पण त्याच्यासोबतच दाट जिथे लोकसंख्या आहे, आपला एक घनदाट लोकसंख्येचा जिथे भाग आहे तिथेच मतदारसंघाचे वाढणार आहेत. म्हणजे ह्या जर जिल्ह्याचा विचार केला, जिल्ह्यात समजा आता आपला एक जो खासदारकीचा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी चार खासदार निवडून जाणार आहेत, एक आमदार निवडून जातो त्या ठिकाणी दोन दोन तीन तीन आमदार निवडून जाणार आहेत. अशा वेळेला काळ निघून जातो, परंतु मितेशजी तुम्ही खूप तरुण आहात. नुसतंच बाबत या ठिकाणी वार्डाची जबाबदारी तुम्ही घ्यालच आणि वार्डाच्या सीट तुम्ही निवडून आणणारच आहात. तुम्हाला जो शहर प्रमुख पद मिळालेलं आहे त्या पदाच्या माध्यमातून तुम्ही बदलापूर, आताही तुम्ही बदलापूर शहरातील तरुणांच्या गळ्यातले ताईत आहात. तुमची खूप मोठी क्रेज सोशल मीडियावर आहे. किंवा आम्ही बदलापूर वेस्टमध्ये राहत असलो तरी त्या ठिकाणचे तरुण सुद्धा तुम्हाला मानतात. तर या वेळेला कुठेतरी काम करण्याची संधी आहे. तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम आहात, कुठेतरी आपण लोकांना सुद्धा देणं लागतो आणि या ठिकाणी सुनियोजित शहर बनवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. बदलापूर शहरात कुठेतरी एक चांगला, आज आपण बघताय रोहनजी, तुम्ही जगात फिरता, तुमचं उच्च शिक्षण तो परदेशात झालेलं आहे. आज लंडन शहराची आपली तुलना कोणाशी करतो आपण? आपली तुलना कुठल्या बिहारमधल्या शहराशी करू नका. आपली तुलना लंडनच्या बरोबर झाली पाहिजे, सिंगापूरच्या झाली पाहिजे, सॅन फ्रान्सिस्को बरोबर झाली पाहिजे. आणि तुमच्यासारखे उच्च शिक्षित तरुण जेव्हा या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून काम कराल, बदलापूर शहरातली नुसती जे एज्युकेटेड मुलं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा प्रोग्राम घेऊन जा. मितेशजी आदर्श शाळेत नवीन तुम्ही सदस्य नोंदणी प्रोग्राम करा, तो तुम्ही बाहेर काउंटर मांडा आणि ज्या वेगवेगळ्या I T क्षेत्रातली असो, शिक्षण असो, पर्यावरण असो, कुठल्याही वेगवेगळ्या क्षेत्रातील कायदा असो, क्षेत्रातील तरुणांना तुम्ही जॉईन करून घ्या आणि कुठेतरी एक ऍक्शन प्लॅन बनवा का या आपल्याला भविष्यात बदलाव पंचवीस वर्षानंतर बदलावं कसं पाहिजे. आज आपण दिवस ढकलतोय, आज पंचवीस वर्षानंतर बदलावची लोकसंख्या जर आज चार लाख आहे तर पंचवीस वर्षानंतर समजा ती दहा पंधरा वीस लाख रुपये असेल. आज पर व्यक्ती पर पर व्यक्तीला पर डेला किती पाणी लागतो आणि वीस वर्षानंतर एवढ्या लोकांना किती पाणी लागेल त्याचं नियोजन आज केलं पाहिजे. याच्या कार्यशाळा कार्यशाळा युवा सेनेच्या माध्यमातून झाल्या पाहिजे, ते भागाभागातून झाले पाहिजे. आणि पुढची आज आमची पिढी गेलेली आहे, आज आमची काय ही कदाचित वामनदादा अजून एखादी आमदारकी लढवली, दहा पंधरा वर्ष असेच निघून जातात. भविष्यात तुम्ही आमदार खासदार होण्याचे स्वप्न बघा, नुसते आमदार खासदार होण्याचे स्वप्न नुसतं बघून या ठिकाणी कुठेतरी आपण जरा वेगळा, चायना पाचशे वर्ष पुढे आपला रोज आपण नेहमी खाजगी करणार खाजगीपणे बोलत असतो, तर त्यासाठी तुम्ही या ठिकाणी ऍक्शन प्लॅन बनवला पाहिजे आणि निश्चितपणे करा. कारण शिवसेना एक काम करणारी संघटना आहे. तुमच्यासारख्या समृद्ध मनुष्यबळ जर या ठिकाणी आलं आणि कुठेतरी एकनाथ शिंदे समोर चांगले चांगले प्रस्ताव तुम्ही आणले, वामनदादांकडे या शहराच्या विकासाचे चांगले चांगले प्रस्ताव आणले आणि त्याच्या अंमलबजावणीची तुमची जबाबदारी घेतली तर शिवसेना पक्ष सुद्धा वाढेल या ठिकाणी आणि तुमचं व्यक्तिमत्व पण वाढेल आणि या शहराला सुद्धा त्याचा फायदा होईल. आता तूर्त तरी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर या बदलापूर शहरावर भगवा फडकवण्याची आपली एक काळाची गरज आहे आणि या ठिकाणी काम करणारे व्यक्ती वामनदादांच्या माध्यमातून पुढे येत आहे. जरी महिला आरक्षण असेल तरी लवकरच आम्ही योग्य त्या उमेदवाराची घोषणा करू. वामनदादा सांगतील तोच उमेदवार या बदलापूर शहराचा नगराध्यक्ष होणार आहे. आम्ही तर या ठिकाणी नगरसेवकांनी अशी मागणी केलेली आहे की या ठिकाणी वामनदादांचा जो अहोरात्र जे मेहनत घेत आहेत, परिश्रम करत आहेत, आम्ही या ठिकाणी सर्वानुमते विनंती केली आहे वामनदादा म्हात्रे यांना. त्यांची तयारी नाहीये पण त्यांना आम्ही विनंती करून त्यांना एक निर्णय घेण्यासाठी आम्ही त्यांच्यावर दबाव केलेला आहे की तुमच्या पत्नी मीना म्हात्रे यांना उमेदवारी द्यावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. परंतु वामनदादा म्हात्रे यांनी आमच्याकडे सात आठ दिवसाची वेळ मागितलेली आहे, ते विचार करतायत.
लवकरच ते योग्य तो निर्णय घेतील अशी अपेक्षा बाळगतो. तुमचा या शिवसेनेत आम्ही स्वागत करतो. शिवसेनेत तुमचं भविष्य निश्चितपणे आहे. फक्त नुसतं भविष्यावर असून चालत नाही, नुसतं लकवर चालत नाही. तुम्हाला मेहनत करायची, तुमच्या कामाचा ठसा उमटवायचा. किंबहुना हा नगराध्यक्ष निवडीमध्ये, नगरसेवक निवडीमध्ये तुमच्या युवा सेनेचा खूप मोठा वाटा असला पाहिजे. कुठल्याही एका वार्डात तुमची ही एवढी मोठी टीम, याची एवढी टीम जर वेगवेगळ्या उमेदवारांच्या पाठीशी उभी राहिली तर मला वाटतं त्या उमेदवारांना निश्चितपणे विजयाची खात्री राहील. त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा एक आत्मविश्वास, एक जोम निर्माण होईल. वामनदादा वामनदादांच्या माध्यमातून काम करत राहतील. तुम्ही वामनदादांच्या बरोबर न फिरता तुम्ही या ठिकाणी युवा सेना तुम्ही स्वतंत्रपणे तुमची एक ऍक्शन प्लॅन बनवावं अशी असं मला वाटतंय. तुम्हाला या निवडणुकीसाठी तुमच्या राजकीय भवितव्यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. मला जरा दुसरं एक महत्वाचं काम असल्यामुळे मी रजा घेतो.
आत्ताच आपल्या सर्वांसमक्ष पक्षप्रवेश केलेले युवा युवा सेना शहर अध्यक्ष आपणा सर्वांना संबोधित करत आहेत मितेशजी धुळे.
जय श्रीराम. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज ना आदर्श मानून मी दोन शब्द बोलतो. आपले वामनदादा म्हात्रे, शिवसेना शहर प्रमुख, श्रीधर काका पाटील आणि मुकुंद काका पाटील, मुकुंद काका भोईर, रोहनदादा पाटील यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली माझी आज युवा सेना शहर प्रमुख पदी निवड झाली. मी माझं कार्य हा शब्दांनी बोलून नाही दाखवणार. या निवडणुकीत माझं कार्य काय आहे ते मी दाखवून देईन आणि नगरपालिकेवर आपला शिवसेनेचा भगवा फडकवून राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के. आज मितेश धुले, सचिन घोरपडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे, हे मी आता सर्वांसमोर सांगत आहे. तसंच त्या प्रवेशासाठी उपस्थित असलेले आमचे नगरसेवक मुकुंद शेठ भोईर, रोहन पाटील, पंकज मेहर, निकम, सोनवणे, वांगणीचे शहर प्रमुख परब, बाळा कांबळे, मंगेश, सर्वच भाई, सर्वच पदाधिकारी आणि इथे उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, काल पासून मी आपल्या प्रसार माध्यमातून बघत आहे, शिवसेनेला बदलापूर शहरामध्ये शिंदे गटाला धक्का. पण तुम्हाला सांगू इच्छितो, वामन म्हात्रे धक्का देणारा माणूस आहे. आम्हाला कोणी या बदलापूर शहरामध्ये धक्का देऊ शकत नाही, हे पहिल्यांदा तुम्हाला सर्व प्रसार माध्यमांना सांगू इच्छितो. वामन म्हात्रे धक्के धक्के देऊनच नगराध्यक्ष झालेला आहे, चोरून नगराध्यक्ष झालेलो नाहीये. तर धक्का कसा द्यायचा ही माझी कला आहे आणि मला वाटतं त्या कलेने तुम्ही बघत असाल आठ दहा दिवसापासून धक्के पे धक्का आम्ही समोरच्या आमचे जे विरोधी पक्ष आहेत त्यांना आम्ही देत आहोत आणि अजून भरपूर देणार आहे. आणि त्यांना समजेल शिंदे गटाला धक्का दिला की आमच्यावर तुम्ही प्रसार माध्यमातून सांगता त्यांना आम्ही धक्का दिला, याचं अनालिसिस तुम्हीच पत्रकार करा अशी पत्रकारांना मुकुंद मी विनंती करतो. आज मितेशजी धुले हे स्वतः रील स्टार आहेत, एक उद्योजक आहेत, ते त्यांची नाल आमच्या मित्रपक्षाशी जोडलेली होती आणि ती नाल तोडून ते आज आमच्या शिवसेना पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि नक्कीच नुसता प्रवेश केलेला आहे तो त्याच्यामध्ये जे कला कौशल्य आहे, काहीतरी तरुणांसाठी काहीतरी या बदलापूर शहरामध्ये केलं पाहिजे. मी त्याशी नेहमीच चर्चा करतो, अरे वेगवेगळ्या पक्षात आम्ही काम करायचो पण नेहमी आम्ही चर्चा करतो, वामन काका मला काहीतरी या बदलापूर शहरामध्ये करायचंय. आणि नक्कीच ती इच्छा रोहन पाटील आणि मी आणि आमचे सर्व इथं जमलेले सर्व लोकप्रतिनिधी पूर्ण करणार आहोत. आणि नक्कीच मितेश धुले यांचं या बदलापूर शहरामध्ये कसं नावलौकिक होईल, कसा चांगला लोकप्रतिनिधी तयार होईल फ्युचरमध्ये, यासाठी आम्ही आज प्रयत्न करणार आहोत. कुठचंही आमिष न देता आम्ही त्याला संघटनेमध्ये घेतो, नाही तर कोणतरी संघटनेमध्ये प्रवेश करतात आणि त्याला काहीतरी मुकुंद आमिष द्यायला लागतो. पण मितेशजी ढोले हे सक्षम कुटुंबातील एक नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व नक्कीच या बदलापूर शहराला चांगल्या दिशेकडे नेण्याचं काम करेल. तसेच माझे मित्र माझे लहानपणापासून सचिन घोरपडे वीस पंचवीस वर्षापासून प्रत्येक माझी निवडणूक असली, त्यांचं कुटुंब जरी मित्र पक्षामध्ये असलं तरी तो नेहमी माझ्या बरोबर, माझी विधानसभेची निवडणूक असो, नगरसेवकाची निवडणूक असो, तो नेहमी त्या ठिकाणी माझ्या खांद्याला खांदा लावून काम करत होतो. आज कात्रज विभागातल्या सर्व पदाधिकारी त्याच्याबरोबर सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि नुसतं त्याला मी प्रवेश दिला नाही, मी त्याला साकडं घातलेला का आपला प्रभाग क्रमांक चौदा चौदा मध्ये मी त्याला शिवसेनेचा संभाव्य उमेदवार म्हणून आज या ठिकाणी आपल्या समोर जाहीर करतो. पुन्हा आमचे विद्युत सावे त्यांची पत्नी मिनल सावे हे दोन्ही त्या पॅनलचे उमेदवार आहेत, दोन्ही संभाव्य उमेदवार आहेत. महाराष्ट्राचे मुख्य नेते शिंदे साहेब हे फायनल करतीलच, पण आतापासून आम्ही सर्व या ठिकाणच्या लोकप्रतिनिधी आम्ही ठरवलेले या दोघांना त्या प्रभागामधून आम्हाला उमेदवारी द्यायची आणि नक्कीच ते उमेदवार म्हणून त्या ठिकाणी असतील. आणि मला वाटतं तुम्हाला दोघांना दिवाळीच्या शुभेच्छा. जोमाने त्या ठिकाणी काम करा, नक्कीच या बदलापूर शहरामध्ये बदल होणार आहे आणि त्या बदल घडवण्याचं काम हे सर्व शिंदे सेनेचे सर्व पदाधिकारी, माझ्यासमोर असलेले सर्व तरुणाई, बघा आम्ही नुसतं तरुणाईला शिवसेनेत खोटं आश्वासन देऊन आकर्षित करत नाही, तर आम्ही त्यांच्यासाठी या बदलापूर शहरामध्ये चोवीस बाय सात असं काम करत असतो. मग तुम्ही आम्ही नवरात्र उत्सव असो, होळीचा उत्सव असो, महोत्सव असो, या शहरामध्ये विविध व्यासपीठ या तरुणांना निर्माण करून देण्याचं काम शिवसेना करत असते. आणि या सर्व कार्यक्रमांना आकर्षित होऊन सर्व तरुणांनी आज शिवसेनेमध्ये मोठ्या संख्येने प्रवेश केलेला आहे. ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांना सर्वांना शुभेच्छा. मितेश तुलाही शुभेच्छा, सचिनला शुभेच्छा. नक्कीच तुम्ही रोहन बरोबर, वामन म्हात्रे बरोबर, मुकुंद बरोबर, श्रीधरजी पाटील बरोबर, पंकज आणि आमची सर्व ही टीम आहे. आपण एका विचाराचे आहोत, नाहीतर कुठच्या तरी ऑफिसला गेले आणि थांबा एक दीड तास असं मुकुंद कधी होणार नाही. नक्कीच तुम्ही हक्काने आमच्या अप्रत्यक्ष सुद्धा प्रत्यक्ष लोकांना जे जे चांगले निर्णय असतील ते परस्पर घेऊन तुम्ही जे निर्णय घ्याल त्याला वामन म्हात्रे आणि आम्ही सर्व शिवसेना परिवार बांधील असेल असं आजच्या दिवशी तुम्हाला दोघांनाही सांगू इच्छितो. नक्कीच तुम्हाला उज्ज्वल भविष्य आहे आणि त्या उज्ज्वल भविष्याला फक्त आम्ही हातभार लावणार आहोत. नक्कीच आई जगदंबा आपल्या दोघांच्या पाठीशी असेल असं तुम्हाला आई जगदंबेला सांगू इच्छितो. नक्कीच आज तुम्ही या सर्व मित्र परिवारातर्फे शिवसेनेमध्ये प्रवेश केला, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये आपल्या दोघांच्या माध्यमातून जास्तीत जास्त शिवसेनेचे उमेदवार कसे निवडून येतील यासाठी आपण प्रयत्न करावा एवढी अपेक्षा आपल्याकडे करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.